हॅलो, ग्रेट मॉर्निंग. मी आहे प्रगती, स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेत असणार आहात. तर आज आहे बाप्पांचं विसर्जन आणि तर रात्री आम्ही झोपलेलो आहोत ऑलमोस्ट साडेचार वाजता. काही नाही, पत्ते वगैरे नाही खेळलो, असेच जागे होतो. तर जागरण होता म्हणून बाप्पांजवळ आम्ही जागे होतो आणि आणि आता जेवणाची लगबग सुरू आहे. आज बाप्पा जाणार आहेत तर.
मंगल मूर्ती.
मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उभे जनाधीश जोई सर्वा गुणाचा, मुळारंभारंभ तोही गुणाचा. नमो.
थर्टी.
किती तू दादा ना अजून एक बाबू येईल ना पुढच्या वर्षी.
बाबा बाबा सात जण सेवन.
त्याचा पाय पडा बघू, पाय पडा. ते व्यंकशी काय?
नऊ लोक वापस येतात.
ए बघू, पाय पडा जरा. ते व्यंकशी काय?
मम्मी.
मम्मी.
हा.
मम्मी.
हा.
I to.
हा.
Me three, to four.
हा.
दादा फाय.
हा.
अण्णा सिक्स.
हा, पप्पा.
पप्पा सेवन.
मी कुठं?
टू एट ना बाबू नाईन.
झाला.
थांब,
बाजू.
थांब, थांब.
चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
बाप्पा मोरया, मोरया, लवकर या. जय.
खांद्यावर जाणवा रेशमी शेला, पायान घातला घुंगराचा वाला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. दुर्वाशमी फूल जास्वंदीचा, नैवेद्य एकवीस मोदकांचा, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया.
मोरया
पुढल्या वर्षी
लवकर या.
दरवाजा वहिनी पकडून ठेव.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
हो, बरोबर.
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
भाऊ ब्रेक झालाय चप्पल
ठेवली.
अरे ब्रेक झालाय पुढे.
मुखाने गजानन बोला, मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया याचा वेगळाच. मोरया रे.
रांगोळी आहे पिशवीन बारके. गणपती बाप्पा
अरे तिकडे
इथं इथं बस.
चप्पल घालायची एरिया. अगरबत्ती कुठे लावशील? अगरबत्ती कुठे लावशील?
टाका
बाई, पाणी कोण बसतात तू?
आई.
काकरी काकरी इथं म्हणजे इथं तिथं इथं बस. बस बस.
ए,
हे व्हिडिओ करायचे का? अर्धे इकडे नाही, मी आलो पाहिजे मी.
अरे आपला मोदक घ्यायला.
हा.
बस नाही झाले ना, झाले ना आता. त्याचं बाहेर का करताय? नंतर जाताना ना.
हा, घ्या घ्या. ए जॉन्टी, चल ये.
बोलते.
ए, घ्या.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया.
मोरया मोरया रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे माझा मोरया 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 माझा मोरया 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 माझा मोरया मोरया मोरया.
आणि इथे आता आम्ही रिटर्न निघालेलो आहोत अ, तळ्यावरून. तर सगळे गणपती येत आहेत, खूप गर्दी झालेली आहे आता आणि आम्ही चालतच निघालेलो आहोत आपल्या घरी. घरी आल्यानंतर इथे पायावर पाणी टाकून आम्ही आतमध्ये जात आहोत आणि आतमध्ये आल्यानंतर घर एकदम खाली खाली झालेलं आहे. खूप खूप सुनं सुनं वाटत आहे आता.
शंकर आणि पार्वती बोल, अरे बाप, आवरे आमची पोरा.
ताई काय बोललं का?
मी आणि काढलेला आहे.
ए ताई, काय बोललं बोललं का?
हम्म.
शंकर पार्वती काय बोलेल, एवढी पोरं आमची तल्लक कशी आहे म्हणजे एवढं गणपती हा काढलं फोटो मस्त काढलं फोटो.
मी काढले.
मस्त. हे मागे मागे माझ्या फोटो.